आज आपण आलेलो आहे पैठण तालुक्यातील लोहगाव या ठिकाणी. एक असा चमत्कारिक रिझल्ट आलेला आहे मांडे फॅमिलीमध्ये. आपण एक 2 महिन्यापूर्वी त्यांना रियांश अमृत ज्यूस दिलेलं होतं. आपण त्यांच्याचकडनं ऐकू की नेमकं काय रिझल्ट आहे. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मीना शरद मांडे माझं नाव.
अच्छा, आणि काय त्रास होता भैयाला?
हा. याला झटके येत होते आणि याला म्हणजे रडत होता हा.
अच्छा.
हा, रडल्यामुळं ते फार शून्यवरती गेलेला होता. त्याच्या शून्यवरती गेलेला होता, तर आम्ही त्याला नेवेल हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं 15 दिवस.
हम्म, हम्म.
तर तेव्हा आम्हाला 2 लाख रुपये असे लागले होते.
बर बर.
मग त्याच्यानंतर आम्ही एक 12 महिने त्यांचं औषध वापरलं.
अच्छा.
हा, मग परत त्यांनी महिला हॉस्पिटल वाल्याने आम्हाला के पौंड हॉस्पिटलची माहिती दिली.
अच्छा, औरंगाबादमधील के पौंड हॉस्पिटलमध्ये.
हा हा.
तर तुम्ही टोटल आतापर्यंत जसा जन्म झाला तर आतापर्यंत टोटल किती खर्च झाला?
हं. जन्म झाल्यापासून तर आतापर्यंत आम्ही 8 लाख रुपये लावले.
8.5 लाख, म्हणजे 8 लाख रुपये तुम्हाला खर्च लागलेला आहे.
हा हा, खर्च लागला.
पण त्याच्यामध्ये तो म्हणजे काय काय बदल झाला बरं एवढा 8 लाख रुपये खर्च लावून तुम्हाला?
फक्त त्याच्यामध्ये फक्त त्याला ते तेव्हा आमच्याकडे एवढे पैसे घालून पण आम्ही तो बघत नव्हता आमच्याकडं.
बरं बरं.
तुमच्या औषधाने तो बघायला लागला.
म्हणजे रियांश अमृत ज्यूस मुळे ज्या पहिला जन्म झाल्यानंतर जे काही ऍक्टिव्हिटी करत नव्हता तो पूर्ण ऍक्टिव्हिटी करू लागला.
ज्या आता हो.
म्हणजे असं बसता येत नव्हतं तो बसू लागला.
हो, बसते.
त्यानंतर बघत नव्हता, कोणाला ओळखू शकत नव्हता.
ओळखू शकत नव्हता आणि नजर देत नव्हता आमच्याकडं.
आणि विशेष अच्छा, आणि म्हणजे बोलत पण नव्हता.
बोलत पण नव्हता, हू हा करीत नव्हता तो.
वा. अच्छा अच्छा, म्हणजे बोलायला पण सुरुवात केली बाबा.
बोलायला सुरुवात केली.
म्हणजे बघा मित्रांनो, रियांश अमृत ज्यूसमुळे एवढा ट्रिमेंडस म्हणजे चमत्कारिक रिझल्ट आलेला आहे की आपण त्याच्यावर विश्वास करू शकत नाही. कारण मला पण पहिलं म्हणजे थोडंसं वाटलं होतं, पण आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष जाऊन बघू. पण ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला आलो 2 महिन्यापूर्वी, तर हा भैया म्हणजे झोपलेला, जसा जन्म झाला तसाच पथरणीवरती पडून राहत होता. पण ज्यावेळेस आपण अमृत ज्यूस गेला आणि गेले 2 महिन्यापासून घेतात ते, म्हणजे एवढी ऍक्टिव्हिटी वाढली की म्हणजे ज्यावेळेस आलता त्यावेळेस पूर्ण रडत होता, म्हणजे तोंडामधून पण लाळ गळत होते. आज स्वतः म्हणजे बोलू लागला, ऍक्टिव्हिटी करू लागला, सायकलिंग म्हणजे जे सायकल असते म्हणजे तो पण चालू लागला, लोकांना ओळखू लागला. एवढा जबरदस्त फरक म्हणजे आलेला आहे. खरंच चमत्कारिक रिझल्ट. CMD साहेबांचे मानावे तेवढे उपकार आहे, कारण अमृत ज्यूस असं बनवलंय, खरंच हे जादूगार प्रोडक्ट आहे. म्हणजे जसं पोटामध्ये गेल्यानंतर ऑटोमॅटिक लोकांना एवढा जबरदस्त रिझल्ट येतोय. तर तुम्ही ताई हे अमृत ज्यूस घेता तर तुम्ही खुश आहे?
हो, खुश आहे, खुश आहे.
पण मग मला सांगा, एक सांगा, हा जो व्हिडिओ आहे तुमचा, लाखो लोक तुमचा व्हिडिओ बघतात, तुम्हाला लोकांना काय संदेश असेल बाबा तुमचा की हे अमृत ज्यूस वापरायला पाहिजेत की नाही वापरायला पाहिजे?
सगळ्या लोकांनी ज्यांना त्रास आहे त्यांनी वापरायलाच पाहिजे.
बघा ताई म्हणतात की जसा मला ज्या मुलाची जशी परिस्थिती, जसे आम्ही झिरो झालेला होता, आज मुलगा एवढे जबरदस्त ऍक्टिव्हिटी करतात केवळ केवळ फक्त अमृत ज्यूसमुळं. असे असंख्य लोक आपल्या भारतामध्ये आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून ज्याला कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम आपण रियांश अमृत ज्यूसमुळे सॉल्व्ह करू शकतो. धन्यवाद.
आणि तो.